काळाराम मंदिर प्रवेश म्हणजे समतेचा लढा. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काळाराम मंदिर प्रवेशासाठी 5 वर्ष लढले. या काळाराम मंदिर प्रवेश दिनाचं औचित्य साधून अखिल भारतीय समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा व BMA group Nashik यांच्या वतीने धम्म प्रेरणा पुरस्काराचं आयोजन करण्यात आले आहे. तसेच जन प्रभुजनात्मक भीम गीतांचा कार्यक्रम, लोकशाहीर संदेश उमप यांचा भीम बुद्धगीतांचा कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाचं ठिकाण कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, बाबानगर, मुंबई नाका या ठिकाणी सायंकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचं आयोजन मोहन आडागळे, शैलेश आडागळे, मुकेश आडागळे व राहुल बच्छाव यांनी केले. सदर कार्यक्रम रविवारी दिनांक 2 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 ते 10 वेळेत चालू राहील.